The Daily Update News.
अमृत योजनेतील निधीच्या गैरवापराची तक्रार, यवतमाळ नगर परिषदवर गंभीर आरोप. अमृत योजनेअंतर्गत यवतमाळ शहरातील पाणीपुरवठा पाईपलाईनमुळे नादुरुस्त झालेल्या रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मजीप्रा विभागामार्फत यवतमाळ नगर परिषदेला रुपये 9 कोटींचा निधी वितरित करण्यात आला होता. मात्र या निधीचा गैरवापर झाल्याचा गंभीर आरोप स्थानिक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला आहे. मजीप्रा विभागाने 23 फेब्रुवारी 2023 रोजी दिलेल्या पत्रानुसार हा निधी फक्त नादुरुस्त रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात यावा असा स्पष्ट उल्लेख करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात नगर परिषद यवतमाळकडून रस्त्याच्या बाजूस पेव्हर ब्लॉक बसवण्याचे काम करण्यात आले, जे या निधीच्या उद्देशाला विसंगत आहे. या संदर्भात दोषींवर चौकशी करून कठोर कार्यवाही करण्यात यावी, तसेच नियमबाह्य खर्च वगळण्यात यावा अशी मागणी या तक्रारीद्वारे करण्यात आली आहे. या विषयासंदर्भात आज दिनांक 4 एप्रिल शुक्रवार रोजी अधिकृत निवेदन कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग, यवतमाळ यांना देण्यात आले. तसेच या निवेदनाची प्रत जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आली आहे. यावेळी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, यवतमाळ जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रमोद बगाडे, माजी नगरसेविका वैशाली सवाई, संगीत काळे, विशाल पावडे, छोटू पावडे, नंदू कुडमेथे, ओम तिवारी, दत्ता हाडके, बालू काळे, छोटू सवाई, लालाजी तेलगोटे, पंडित कांबळे, मिलिंद डेरे, लोकेश इंगोले, कुणाल ठाकरे, रामराव पवार, मुकुंद ठाकरे, जीविश खंदेडिया, जितेंद्र हिंगसपुरे, लाला तेलगोटे, सोशल मीडिया काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके इत्यादी काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.